आणि मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, कुठल्याही सायंटिफिक क्लेम शिवाय जेव्हा कोणी तुम्हाला सांगत असतं की हे तुम्ही करू नका किंवा ह्याच्याने तुम्हाला जसं आता कॉमनली सध्या खूप एक रील चालू आहे की तुम्ही आधी फॅट घ्या, fatfirst, म्हणजे जे असे ट्रेंड्स जे असतात की नाही, की तुम्ही fatfirst, bulletcoffee, सगळ्या सिनेतारका आपण बघतो, मी bulletcoffee पिते, मी bulletcoffee पिते, असे जे आपल्याला व्हिडिओ दिसत आहेत सगळीकडे की नाही.
हां. सकाळी उठल्यावर ना?
हा, उठल्या उठल्या आधी bulletcoffee प्या,
असं तूप खातात, तूप खातात, 1 चमचा तूप.
तूप खातात, ghee, fatfirst जे कॉन्सेप्ट आहे. तर मग ते जरा थोडासा जरी तुम्ही गुगल रिसर्च जर करायचा प्रयत्न केला की म्हणजे गुगल स्कॉलरवर जर तुम्ही जाऊन केलं किंवा नुसतं fatfirst किंवा ghee इन the morning आणि रिसर्च पेपर असं शोधायचा विथ PCOS किंवा जे काही आहे ते, असं जर तुम्ही सर्च केला आणि तुम्हाला सायंटिफिक आर्टिकल्स मिळाले, म्हणजे जर्नलचे आर्टिकल्स, ओके, नुसतं म्हणजे इव्हन कुठल्या मासिकात लिहिलंय किंवा कुठल्या न्यूजपेपरच्या याच्यावर नुसते असे काही आर्टिकल्स आहेत त्याच्यावर नका जाऊ. एक गुगल स्कॉलरवर सायंटिफिक पेपर जर बघितले किंवा जे कोणी हे क्लेम्स करतात, म्हणजे आता आज जरी मी रील बनवलं फॉर एक्झाम्पल आणि मी म्हटलं की तुम्ही हे खाऊ नका, तर मग everyone needs to remember की आपली जबाबदारी आहे की जर तुम्ही कोणाला काही खाऊ नका किंवा याच्याने तुम्हाला त्रास होणार आहे सांगताय, तर त्याला तुम्ही you have to be able to back it up with scientific proof असं. त्यामुळे त्याच्या मागचा सायंटिफिक कॉज जर तुम्ही दिला नाही, जर नुसतं स्टेटमेंट करायला काय, मग आपण काही पण म्हणू ना की आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, आपण पोल्युशन वाढतंय, पाणी सगळीकडे इश्यूज आहेत, आपल्याला अन्न पण सिक्युरिटी, फूड सिक्युरिटी पासून जे मिळतंय त्याच्यातली भेसळ इश्यूज तर आहेतच. पण जेव्हा तुम्ही कोणाला असं जेव्हा सांगता की हे केलं तर तुम्हाला काहीतरी खूप जास्त अपाय होणार आहे, तेव्हा that's red flag. तर तशा जे काही इन्फॉर्मेशन आहे किंवा घाबरवणारे जे इन्फॉर्मेशन आहेत, सगळे जे रील्स असतात त्याच्यापासून लांबच राहायला मी सांगेन.